जानू जानू, अगं उठ की जानू, मला चहा तरी कर. आता किती वाजायले? 7 वाजायले तर 7:30 होत आले तर उठ लवकर बाई. लय काम राहिले आपलं, काहीच नाही अजून झालं. ब्लाऊज राहिलेत मला अजून 2-3 शिवायचे. आता 3 वाजेपर्यंत ती बाया निघून तर काय करायचं. बसाय आता इतक्या वेळ बसू नको, आवर पटकन चहा ते करून काहीतरी खायला दे. काय रात्री बी खाल्लं नाही. तुला रात्री काढायला सांगितलं होतं, तू झोपलीच जाऊ. काय करू, मीच काढ. तू बी आता हे मी शिलाईच्या कामाला आहे, तर दुसऱ्या कामाला दमून चालली. आवरून काम पटापट आवरायचं काम, कोणी झाडू मारा, कोणी काय करा. मी ती लाईट येते आता. एक झंपर आता शिवले, 2 आहेत अजून राहिले, तर 3 आहेत. लाईट येत जात उठत बसत बसत ब्लाऊज करायला लागतं मला काम डबल डबल. आता येतात बाया. अजून 3 राहिले तरी आज बापानं सकाळी सकाळ कुणाचं एक आणलं होतं, ते आणू का म्हणते ते काय करू तरी आता. आधीच तर मला रातभर झोप नाही, रातभर हाय बसलेली अशाला अशी काम करीत. भाकर देखील खाल्ली नाही त्या कामाच्या अगोदर. भाकर खाल्ले की डोळे झाकत नाही, जागीच आहे. एकदा चहा करून प्याला, त्यात रात्री गॅस संपला 1 वाजता, 2 वाजता चहा केला, चुलीवर करून प्यालाय. मग रातभर जागीच आहे मी, कसलं झोप ना, डोळ्याला डोळ्याला डोळा लागायला नुसता, पण काहीच होईना झालं, नुसतं काम दिसायला. जाऊ जाऊ झोपल्यावर 10 साड्याला पिको केले, 3 साड्याला फॉल बसविले, 3 ब्लाऊज अस्तरचे कटई केले, एक ब्लाऊज शिवलाय. रात्र बी पुरली नाही कामाला. म्हणलं सकाळी तरी एखादं दुसरं ब्लाऊज राहील म्हणलं, तरी अजून ती अर्ध एक आहे, 2, एक डिझाईनचं आहे, एक साधं आहे, आणि अजून 4-5 ब्लाऊजला काजा हे हुक आहे.
आवरा पटकन आता मागं येतात बाया. एकाच कस्टमरच्या आहेत 4-5 ब्लाऊज, त्याचं एकच राहिलं होतं रात्री शिवून मला पटकन पटकन करायचं. ह्याच्यावर हुकही बसवते आणि माहिती एक पाठ होते गारव्या गुरव्याचं गार लागत नाही काय नाही. आवरा पटकन घ्या उठून काम. मला चहा दे करून. चुलच पेटवावी लागते, गॅस रात्री संपत 2 वाजता. आलाच का? उजळलं का तुझं? आ
इकडं चल.
माझ्या बघा या जाऊ सकाळ सकाळ कशी आहे ती. आ उठ उठ, लय राडा आहे अजून. बाया वावसायला जाऊस तर माझा राडा होता. बाया वावसायला गेली, झंपर गेली की पुन्हा बिनकुट. लाईट का आता येते या लाईटीवर फरफडते झंपर घेते शिवून. आता तिथं कुठं कुठं पारे करायचे का मला उजडले आता. आ
आता इथून डायरेक्ट उठायचं, आधी चुलीपाशी जायचं, चूल पेटवायची, लाईटीची राख काढायची, पसारा द्यायचा, चूल पेटवायची, तोपर्यंत चहा करायचा.
हो बघू ना बरं, चहाच करून पाहिजे बस इळभर माणसायला. चहा करायला लावायला ते अर्ध पातीला टाकून ठेवायली हाय ना एवढ्या साखरपतीचा भडे मार एका दिवशी. अजून ती काढून ठेवलंय ती थर्माक्स हाच चहा गरम राहायचं ती अजून कमी जास्त भांड्यात कमी होत. बॉक्सातलं काढून आता ती सुरू केलंय अजून.
रात्री हसले की मी केलं लाईट काय चालू आहे. झालं का नाही हे बाहेर याय चालू होत्या.
नाही ना ब्लाऊज आहेत ना दोन. आता लाईट आल्यावर चुळा करायला लागतो.
कधी तो उठली कधी
12-1 वाजेपर्यंत उरकायला लागतं. झोपलेच नाही
चालते चालते.
अशीच रात उजळली बसूनच. त्यात बी गॅस संपला, चहा करून प्यायला गेली
आता काय
भर 2 वाजता.
झोपून जमतच नाही.
नाही कुठं तरी बी राहायचं तेवढं काम किती उरकाय बघितलं तर राहिले. बारीक बारीक काम करून घेतले आज म्हणजे झंपराच्या मागं ठेवलं.
उठ जाणू जानू, उठ जानू, उठ, उठ लवकर. उठव त्या दोघाला, उठव. लय कामाचे आहे ती दोघं आधी, तर त्यांना उठव आधी.
आणि खाली झोपला होता.
मी झोपलेच नाही, ती झोपले तरी पसारा होता, त्यानं खालीच केला आतरून झोपले.
बाबाला बोलवायचं होतं की मग.
कुणाला हे करायचं होतं.
बाजू तुला
मरणाचा पसारावरी मरणाच्या साड्या आणि बिड्या आणि कधी काढा आणि कुठं ठेवा.
गळ्याला बरे.
मी आधीच म्हणलं होतं तिकडची तरी बाजा आणा म्हणलं होतं संध्याकाळी.
मी बाहेर होते झोपलेली. हा बाबा. बाहेरच होते बाई. काय बाबा?
ते दोन तीन डिझाईन
दोन तीनच नाही. तू काय नाही गिरायकाचे कुंबू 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 ब्लाऊज बघ, तुला कामच लागलंय ती एका गिरायकाचं सुरू नाही. डिझाईनचं दिसलं की लगेच हातात सुरू आहे कोंबाय.
बघा वरपट घालायची स्टाईल.
सगळे साहित्य जवळच घेऊन बसले, कापायचे शिवायचे.
सगळं जवळ घेतलं होतं, इस्त्री होती इथंच, बोर्ड होता इथंच.
जेवण केलं का नाही?
नाही केलं जेवण, खाल्लं 4-5 वाजताच खाल्लेलं थोडं, रात्री नाही जेवण केलं. जेवण केल्यावर झाला माझा विषय संपला. किती काम असलं तरी सुधरत नाही पुन्हा. म्हणलं जेवण नाही करायचं. मग दूध बिस्किट आणून ठेवलं होतं, म्हणलं अजून तर बी ही होईल म्हणून ती बी नाही खाल्लं, काहीच नाही. बळ बळ 2 वाजता चहा प्यायला लय जांभळ्या यायला, ते देखील प्यायची इच्छा नव्हती. आता भूक लागली आणि वाटायली,
ना कुठे
डोळे जागतात वायलच, हात शिलाया करते तसं असं असं करीत करीत. सकाळी म्हणलं लय धांदल होईल बारीक कामाची, पुन्हा मग काही सुधरत नाही, नुसतं येड्यावानी होते. तरी बी होणारच आहे ओली तरी थोडंफार, पण आता मशनीवर तर आहे मोटरी.
काय दोघाला काम करायला होतो मशीन होत तर.
हो मी एवढं थोडं इथं थोडा पोतारा आणि तिथं थोडं सडा टाकते, ह्यांना आवरायला लावून तर लाईट येते तर वरती दुसरं झंपर आहे ते अर्ध काढते, चहा पाणी करते. दोरा कुठे गेला? ही आता काय आता सुरूच होतंय जराशानं लगेच, एक झालं एक एक झालं.
हम्म.
गनिमत थंडी तरी कमी आहे,
बाय पण आता संक्रांत.
नाही तर काय नव्याची पुन्हा हाय होय नाही पुन्हा संक्रांत.
संक्रांत तर किंवा आज संक्रांत, आज ते सगळं दिसलं वाद नसते का ते मटके छोटे छोटे आणायचे एवढे एवढे,
झोप नाही झाली बाबा.
त्याच्यामध्ये तीळ भरायचे. काय काय असते का?
काय माहिती, झोप नाही झाली.
काय काय असते?
काय काय असते
आणि आता उठला
तर
आता ते
असेल आता काहीतरी काम
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या आमच्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इकडं चॉक घे, तिथलं चॉक घे.
कुठं आहे?
त्या हातातलं काय कशी
तसेच हातातलं घालून शुभेच्छा दिल्या.
कशी करायली
काय काय गिरायकाच्या झंपराचं कसं आहे?
ते किती विचित्र दिसतंय.
मग
मला लय आवडायला लागलेत ग डिझाईनचे ब्लाऊज. चॉक कुठं आहे?
तेच घालायची तर डिझाईनचे ब्लाऊज.
म्हणून तर नुसतं चॉक काढायला लागलीस नवीन नवीन.
कशाला काढला? एकच आहे ते,
हे बघ, अजून एक छोटा आहे चॉक.
तीच हातात बसन आहे, सारखा तुकडे पडायले म्हणून एकच मोठा केलाय. गोसत आहे चटकन.
बाय.
सरक, लय मदत करता तुम्ही वाढीव कामाची तर कुठं मदत करीत ना हो.
मदत केली. काय केले ग तुला? किती मोठं काम करून
थांब की आता उठू दे, लय हानीत होते भावड्याला रात्रीच पण लय बस.
का
एक भाजी उकळायला लावली तर अस्तरची भाजी गुल करून टाकली. पटांगणातली वस्तू कुठं जात असेल बरं? इथल्या इथं
इथं तर चिवडीत येतं लय.
रात्रभर ही असं करून दिलं की तुला.
उठव की त्याला, त्याला उठव की.
त्याला उठायचं नाही कळत. पुन्हा उठल्यापासून त्याचं मी जयश असते, पुन्हा इथं बस तिथं बस तिथं बस तिथं बस.
आज काय थंडी बी नाही.
नाही, थंडी जरा कमीच आहे.
बघा की
2 दिवसानं थंडी कमी आहे म्हणून तरी खैर आहे, नाहीतर मग तर काय खरं नाही. थंडी जास्त असल्यावर
तरी तुम्ही स्वेटर घालायला लागलात बाबा. छोटे मोठे झाले मग.
बाबू तरी उठतोय माझ्या लगेच, आहे की नाही बाबू?
उदी माय
झोपा.
बाबाला मासे आहे तर म्हणलं की उठून आले लेकरू.
हो तळ तरी घरी करावं.
पोटावरच बांध, पोटावरच बांधून झोपा. माशी झोपले
किती का मम्मी कैची कैची ग
कळमलं गेली बिचारी.
कैची
खाल्लं काय?
मी दिला हाताला नकुशीनं तोंडाला लावून घेतली त्यानं झोपीत.
तोंडाला लावली, हाताला लावली. आता त्याला कापीत बसतीस काप.
मला बाय आता बघा आता तुमचे मामा मामा आले की लय मारते.
कोण उठलं? हळू चोर. काय भावड्या तर झोपतय बाई, खुशालच वगैरे सगळ्याच्या तोंडावर पाय टाकून उभा आडवा होऊन.
काय करत?
काय नाही, काय करून आले त्यालाच माहिती.
बाई भावड्याचं झोपलं काय?
म्हणलं काय करायला गेलता बरं? राशन आणलं नाही म्हणलं तिथं किती मारणाची गर्दी आहे म्हणला.